नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर घटनादुरुस्ती विधेयकावर राष्ट्रपतींकडून मान्यतेची मोहर. 1 एप्रिल 2017 पासून जीएसटी देशभरात लागू करण्याचा केंद्र सरकारचा निर्धार. दहशतवादाला चिथावणी देणाऱ्या देशावर निर्बंध घालणं आवश्यक, ईस्ट आशिया परिषदेत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे हल्ला. हिंसाचार आणि कट्टरतावाद समाजाला घातक असून त्याविरोधात एकत्रित लढा उभारण्याचं पंतप्रधानांचं आसियान राष्ट्रांना आवाहन. हवामानासंबंधी अद्ययावत माहिती देणाऱ्या इस्रोच्या स्वदेशी बनावटीच्या इन्सॅट 3DR या उपग्रहाचं श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणी मुंबई सत्र न्यायालयानं आरोपी अंकुरलाल पनवारला सुनावली फाशीची शिक्षा. 100% साक्षरतेचं ध्येय पूर्ण करण्यासाठी सरकार आणि स्वयंसेवी संस्था यांचे एकत्रित प्रयत्न आवश्यक असल्याचा राष्ट्रपतींचा सल्ला. सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन वेगानं घडवून आणण्यासाठी सरकार आणि प्रशासनाच्या एकत्रित प्रयत्नांची गरज, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि 2019 पर्यंत राज्यातल्या अनुसूचित जाती जमातीतल्या प्रत्येक लाभार्थ्यांना 100% घरकुल देण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशाच्या अप्रत्यक्ष कर प्रणालीत मोठे फेरबदल सुचवणाऱ्या जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कराच्या घटनादुरुस्ती विधेयकाला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज मान्यता दिली. त्यामुळे वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झाला आहे. 1 एप्रिल 2017 पासून जीएसटी देशभरात लागू करण्याचा केंद्र सरकारचा निर्धार आहे. सध्या आकारण्यात येणारा मूल्यवर्धित कर, सेवा कर, सीमा शुल्क, जकात, केंद्रीय विक्री कर, अबकारी कर यासारख्या केंद्र आणि राज्य सरकारच्या करांची जागा आता जीएसटी घेणार आहे. संसदेच्या नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक संमत झाल्यानंतर देशातल्या 17 राज्यांनीही या विधेयकाच्या ठरावाला मान्यता दिली. राष्ट्रपतींनी आज या विधेयकावर स्वाक्षरी केल्यानं आता प्रस्तावित कराचा दर, अधिभार आणि इतर काही मुद्दे निश्चित करण्यासाठी जीएसटी समिती स्थापन केली जाणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखालील या समितीत सर्व राज्यांच्या वित्तमंत्र्यांचाही समावेश असेल.
खुल्या विचारसरणीच्या समाजासमोर दहशतवाद हे मोठं आव्हान आहे असं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे हल्ला चढवला. लाओ PDR इथं झालेल्या 11व्या ईस्ट आशिया परिषदेत ते आज बोलत होते. भारताचा शेजारील देश दहशतवादाला चिथावणी देऊन सर्वत्र दहशतवाद पसरवत आहे, त्यामुळे आता त्याच्यावर निर्बंध घालण्याची वेळ आली आहे असं ते म्हणाले. त्याआधी पंतप्रधानांनी 14व्या आसियान शिखर परिषदेत उपस्थितांसमोर भाषण केलं. हिंसाचार, वाढता कट्टरतावाद समाजाला घातक असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात आर्थिक, सांस्कृतिक घडामोडींच्या देवाणघेवाणीवर भर दिला. भारत आसियान कोषात 50 दशलक्ष डॉलर्सची वाढ करण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. भारत, म्यानमार, थायलंड या 3 देशांना जोडणारा महामार्ग कंबोडिया, लाओस आणि व्हिएतनामपर्यंत वाढवण्यासाठी संयुक्त कृती दल स्थापन करण्याचा प्रस्ताव पंतप्रधानांनी उपस्थितांसमोर मांडला. दरम्यान आपला दौरा आटपून पंतप्रधान नवी दिल्लीला परतले आहेत. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं आज हवामानविषयक इन्सॅट 3DR या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. या उपग्रहाचा कालावधी 10 वर्षांचा असून तटरक्षक दल, हवाई प्राधिकरण, जहाज आणि संरक्षण सेवा आदींना हवामानविषयक माहिती या उपग्रहाच्या माध्यमातून मिळायला मदत होणार आहे. या उपग्रहाद्वारे वस्ती नसलेल्या दुर्गम भागातूनही हवामानाचा अंदाज मिळू शकेल. भारतीय बनावटीच्या क्रायोजेनिक इंजिनाद्वारे केलेलं या वर्षातलं हे पहिलं उपग्रह प्रक्षेपण आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानानं बनवलेल्या या उपग्रहामुळे हवामानासंबंधी अचूक सूचना मिळू शकतील. इन्सॅट 3DR या उपग्रहाच्या यशस्वी प्रक्षेपणाकरता राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोच्या वैज्ञानिकांचं अभिनंदन केलं आहे. हा अतिशय आनंदाचा क्षण असून इस्रोच्या या कामगिरीमुळे प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटत असल्याची भावना पंतप्रधानांनी व्यक्त केली. मुंबईतल्या प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणी आरोपी अंकुरलाल पनवार याला मुंबई सत्र न्यायालयानं आज फाशीची शिक्षा ठोठावली. पनवार याच्या शिक्षेसंदर्भात न्यायालयात दोन्ही बाजूंच्या वकिलांनी काल युक्तिवाद केला. त्यानंतर न्यायालयानं आज त्याला फाशीची शिक्षा सुनावली. नौदलात निवड झालेली प्रीती राठी कामावर रुजू होण्यासाठी 2013च्या मे महिन्यात दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपी अंकुरलाल पनवार यानं तिच्यावर अॅसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला.
आरोपी अंकुर पनवार याला आज कोर्टाने फाशीची शिक्षा ठोठावलेली आहे. त्याचप्रमाणे इंडियन पिनल कोडच्या 326 ब प्रमाणे 5 वर्षाची शिक्षा देखील त्याला ठोठावलेली आहे. अर्थात या फाशीची शिक्षेची अंमलबजावणी ही उच्च न्यायालयाकडनं या शिक्षेचं कन्फर्मेशन झाल्यानंतरच ती अंमलात आणली जाईल, हेही न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. अंकुर पनवार याला फाशीची शिक्षा मिळावी याकरता आम्ही न्यायालयात 15 मुद्दे मांडले होते.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेला संशयित आरोपी वीरेंद्र तावडेची पोलीस कोठडी 16 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपल्यानं त्याला कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी न्यायालयानं हा आदेश दिला. या प्रकरणाची पुढची सुनावणी 16 सप्टेंबरला होणार आहे. 100% साक्षरतेचं ध्येय पूर्ण करण्यासाठी सरकार आणि स्वयंसेवी संस्था यांचे एकत्रित प्रयत्न आवश्यक आहेत, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. 50व्या आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनाच्या निमित्तानं नवी दिल्लीत झालेल्या एका कार्यक्रमात ते आज बोलत होते. सर्वव्यापी साक्षरतेचं उद्दिष्ट गाठण्यासाठी जनतेचा संपूर्ण सहभाग अत्यावश्यक आहे, असंही राष्ट्रपतींनी सांगितलं. भारतात निरक्षरतेचं प्रमाण मोठं असून प्रत्येक व्यक्तीनं एका व्यक्तीला साक्षर केलं तर निश्चितच आपण पूर्ण साक्षरतेच्या दिशेनं वाटचाल करू शकू, असं ते म्हणाले. साक्षरता ही एक निरंतर मोहीम असून त्या दृष्टीनं सातत्यपूर्ण प्रयत्न होण्याची गरज आहे. युनेस्कोनं देखील साक्षरतेचं महत्त्व अधोरेखित करून या संकल्पनेवर विविध कार्यक्रम आखले आहेत. आपल्या देशानं त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, असं राष्ट्रपती म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर, युनेस्कोचे प्रतिनिधी आणि शिक्षण क्षेत्रातले तज्ज्ञ उपस्थित होते. आज जागतिक साक्षरता दिन. साक्षरतेचं महत्त्व पटवून देणारा दिवस. साक्षरता ही सामाजिक असू शकते, ती राष्ट्रीयत्वाची जाणीव करून देणारी असू शकते अथवा स्वच्छतेचा जागर करणारीही साक्षरता असू शकते. साक्षरतेला सीमित न ठेवता तिचा विस्तार व्हायला हवा.
आज जागतिक साक्षरता दिन. लिहिता वाचता आलं की मनुष्य साक्षर झाला अशी आपली समज. पण खरंच लिहिता वाचता येणं म्हणजे साक्षर होणं का? सामाजिक साक्षर होणं ही देखील आजच्या काळाची गरज झाली आहे. आपण गौरवशाली इतिहास असलेल्या देशाचे नागरिक आहोत. देश स्वच्छ, सुंदर, सुजलाम सुफलाम राहावा याची जाणीव असणं म्हणजे सामाजिक साक्षरता. आपल्या आसपास काही समाजविघातक घटना घडत असतील तर त्यावर वेळीच अंकुश घालण्याचा प्रयत्न म्हणजे सामाजिक साक्षरता. भल्याबुऱ्याची जाणीव असणंही तितकंच महत्त्वाचं. पण गेल्या काही काळात लोकांमधील सामाजिक भान हरवत चालल्याचं दिसून येत आहे. नियमांचं उल्लंघन करणं, आपल्या आसपास घडणाऱ्या दुर्दैवी घटना दगड बनून उघड्या डोळ्यांनी पाहणं या वृत्तीला सामाजिक निरक्षरता म्हणता येईल. शिक्षण घेतल्यानं मनुष्य साक्षर बनत नाही, तर सामाजिक जाण ठेवून देशहितासाठी हातभार लावणं देखील सामाजिक साक्षरता म्हणता येईल.
सरकार आणि प्रशासनानं एकत्रितरित्या चांगलं काम केलं तर सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन वेगानं घडवून आणणं शक्य आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नाशिक विभागातल्या विविध योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा आज मुख्यमंत्र्यांनी घेतला, त्यावेळी ते बोलत होते.
जनतेचं भाग्य बदलण्याची शक्ती राज्यघटनेनं प्रशासनाला दिली आहे, त्याचा सकारात्मक उपयोग करून अधिकाऱ्यांनी जनतेची कामं वेळेवर करण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहन त्यांनी केलं. शेततळे योजनेत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी प्रक्रिया सुलभ करणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. राज्यातली 6000 गावं हागणदारी मुक्त झाली असून स्वच्छ भारत अभियानात महाराष्ट्र देशात पहिल्या क्रमांकावर आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विशेष सहाय्य योजनेअंतर्गत विविध योजनांमध्ये पारदर्शकता राहावी आणि कोणताही गैरव्यवहार होऊ नये यासाठी या योजना आधार क्रमांकाशी जोडण्याचे निर्देश त्यांनी संबंधितांना दिले. 2019 पर्यंत राज्यातल्या अनुसूचित जाती जमातीतल्या प्रत्येक लाभार्थ्याला 100% घरकुल देण्याचं सरकारचं उद्दिष्ट असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. जोपर्यंत दलित, आदिवासी यांच्यावरील अन्याय, अत्याचार थांबत नाहीत तोपर्यंत ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करणं चुकीचं ठरेल. काही नेते मंडळी हा कायदा रद्द व्हावा यासाठी प्रयत्न करत आहेत, असं बहुजन समाज पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विलास गरुड यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यात शहादा इथं बहुजन समाज पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या जिल्हास्तरीय मेळाव्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी बसपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत खरात, भगवान साबळे आदी उपस्थित होते. दलित, आदिवासी, अल्पसंख्याक आणि बहुजन समाजाच्या सर्व समस्यांचं मूळ जातीयवादी व्यवस्थेत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संघर्ष हा जातीयवादी व्यवस्थेच्या विरोधात होता, असं ते म्हणाले. देशात समतामूलक समाज निर्मितीसाठी डॉक्टर आंबेडकरांनी आपली चळवळ राबवली, त्याच मार्गानं बसपा कार्य करत आहे, असंही गरुड यांनी सांगितलं. ॲट्रॉसिटी कायदा कुणालाही भीती दाखवण्यासाठी किंवा त्रास देण्यासाठी नाही, तर तो अनुसूचित जाती जमातीसाठी संरक्षण कवच आहे. त्यामध्ये सुधारणा करण्यापेक्षा मराठा समाजातल्या नेत्यांनी जातीयवादी समाज मन सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत, असा सल्ला पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी आज कोल्हापुरात पत्रकार परिषदेत दिला. कोपर्डी हे फक्त निमित्त असून ॲट्रॉसिटी विरोधात काढले जाणारे मोर्चे राजकीय हेतूनं प्रेरित आहेत, असा आरोपही त्यांनी केला. ॲट्रॉसिटीचा गैरवापर राजकीय पक्ष आणि वरिष्ठ वर्गातले लोक आपल्या स्वार्थासाठी करतात. गेल्या 2 वर्षात दलितांवरील अत्याचारांमध्ये 44% वाढ झाली आहे. कायद्यात सुधारणा आणि कायदे रद्द करण्यापेक्षा समाजाचं योग्य ते प्रबोधन करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा, असं त्यांनी सांगितलं. जे पक्ष आणि संघटना ॲट्रॉसिटी कायदा रद्द करावा, त्यात सुधारणा करावी अशी भूमिका घेतील, त्यांच्यावर अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांनी बहिष्कार टाकावा, असं आवाहनही कवाडे यांनी यावेळी केलं. पुणे शहर तसंच राज्यात पोलिसांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या निषेधार्थ माजी पोलीस अधिकारी आणि निवृत्त पोलीस कल्याण संस्थेच्या वतीनं आज पुण्यात एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातल्या नानापेठ पोलीस चौकातून निघालेल्या या रॅलीचा अलका टॉकीज चौकात समारोप करण्यात आला. राज्यात दिवसेंदिवस पोलिसांवर अनेक हल्ले होत आहेत. मुंबईत पोलीस कॉन्स्टेबल विलास शिंदे यांच्या हल्ल्यात झालेल्या मृत्यूनंतर पुणे शहरातही पोलिसांवर हल्ले झाल्याचे प्रकार उघडकीला आले आहेत. हा प्रकार निंदनीय असून शहरातल्या नागरिकांमध्ये जनजागृती घडवून आणण्यासाठी रॅली काढण्यात आल्याचं संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलं.
आपल्या सुमधुर आवाजानं गेली 6 दशकाहून अधिक काळ रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या चतुरस्र ज्येष्ठ पार्श्वगायिका आशा भोसले यांचा आज 83वा वाढदिवस. मास्टर दीनानाथांसारख्या पित्याकडून लाभलेल्या स्वरांचा अनमोल वारसा जपत या जिद्दी व्यक्तिमत्वानं पार्श्वगायनाच्या क्षेत्रात ध्रुव ताऱ्याचं स्थान निर्माण केलं आहे. 1943 साली माझा बाळ या चित्रपटात दत्ता डावजेकर यांनी संगीतबद्ध केलेल्या चला चला नव बाळा या गाण्यानं आशाताईंनी चित्रपट गायनाला प्रारंभ केला, तर 1948 साली चुनरिया या चित्रपटात सावन आया हे गीत गात आशाताईंनी हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर अनेक गीतकार आणि संगीतकारांसोबत भावगीत, भक्तिगीत, भूपाळी, कॅबरे आणि अगदी पॉप संगीत अशा विविध प्रकारात एकाहून एक अशी सरस गाणी गात त्यांनी सर्वांनाच वेड लावलं. पान खाए सय्या हमारो, हाल कैसा है जनाब का, मेरा कुछ सामान तुम्हारे पास पडा है, पिया तू अब तो आजा, तर गोमू संगतीनं माझ्या तू येशील का, गंध फुलांचा गेला सांगून अशी सुमारे 14 भाषांमध्ये 900 चित्रपटातून 12,000 गाणी आशाताईंनी गायली आहेत. मानाच्या अशा पद्मविभूषण पुरस्कारासह राष्ट्रीय पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार आणि इतर अनेक पुरस्कार त्यांच्या नावावर आहेत.
वो सामान लौटा दो, वो रात बुझा दो, मेरा वो सामान लौटा दो. सैया आए नैन झुकाए घर में चोरी चोरी, बोले झुमका मैं पहना दूं आजा बाकी छोरी. मैं बोली ना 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 बाबा ना कर जोरा जोरी, लाख छुड़ाया सैया ने कलैया नहीं छोड़ी, हाय कलैया नहीं छोड़ी.
आशा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुंबईत एका संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार तसंच चित्रपटसृष्टीतले अनेक दिग्गज कलाकार आणि गायक उपस्थित होते. रिओ ऑलिम्पिक स्पर्धा नुकतीच संपलेली असताना रिओ दी जेनेरो पुन्हा अपंगांसाठीच्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धांसाठी सज्ज झालं असून काल या स्पर्धेचं माराकाना स्टेडियमवर भव्य सोहळ्यानं उद्घाटन झालं. 18 सप्टेंबरपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. 4000हून अधिक पॅरा ॲथलीट या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. यंदा 17 भारतीयांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे.
हवामान. येत्या 36 तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 24, नागपूर 33 22, पुणे 29 19, औरंगाबाद 27 21, नाशिक 25 20, कोल्हापूर 30 20, रत्नागिरी 31 23, सोलापूर 33 22 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 19 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवा कर घटना दुरुस्ती विधेयकावर राष्ट्रपतींकडून मान्यतेची मोहोर. 1 एप्रिल 2017 पासून जीएसटी देशभरात लागू करण्याचा केंद्र सरकारचा निर्धार. दहशतवादाला चिथावणी देणाऱ्या देशावर निर्बंध घालणं आवश्यक, ईस्ट आशिया परिषदेत पंतप्रधानांचा पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे हल्ला. हिंसाचार आणि कट्टरतावाद समाजाला घातक असून त्याविरोधात एकत्रित लढा उभारण्याचं पंतप्रधानांचं आसियान राष्ट्रांना आवाहन. हवामानासंबंधी अद्ययावत माहिती देणाऱ्या इस्रोच्या स्वदेशी बनावटीच्या इन्सॅट 3DR या उपग्रहाचं श्रीहरिकोट्टा इथून यशस्वी प्रक्षेपण. प्रीती राठी अॅसिड हल्ला प्रकरणी मुंबई सत्र न्यायालयानं आरोपी अंकुरलाल पनवारला फाशीची शिक्षा सुनावली. 100% साक्षरतेचं ध्येय पूर्ण करण्यासाठी सरकार आणि स्वयंसेवी संस्था यांचे एकत्रित प्रयत्न आवश्यक असल्याचा राष्ट्रपतींचा सल्ला. सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन वेगानं घडवून आणण्यासाठी सरकार आणि प्रशासनाच्या एकत्रित प्रयत्नांची गरज, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. आणि 2019 पर्यंत राज्यातल्या अनुसूचित जाती जमातीतल्या प्रत्येक लाभार्थ्याला 100% घरकुल देण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.